नमस्कार मित्रांनो, शिव ट्रॅकर्स मध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असणारं हे आनेगाव आणि आनेगावामध्ये आता रंगनाथ महाराज पुण्यतिथी हा सोहळा साजरा केला जातोय आणि त्या ठिकाणी असणारी सगळ्यात प्रसिद्ध आमटी भाकर हा महाप्रसाद, या महाप्रसादाचं आपण शूटिंग करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि तुम्ही मागं बघू शकता की या ठिकाणी भाकऱ्यांच्या एकदम थप्प्याच्या थप्प्या लागल्या आहेत आणि या भाकरी या प्रत्येक गावातून प्रत्येक घरातून या गोळा केल्या जातात. घरात जर पाच माणसं असतील तर प्रत्येक माणसा पाठीमागे एक किलो भाकर अशी असते. आणि हा
घरामध्ये जर दहा माणसं असतील तर दहा अधिक स्वामींच्या नावाने एक अशी अकरा किलोच्या भाकरी आम्ही देत असतो.
अकरा किलो आणि दरवर्षी प्रत्येक माणसाने द्यायचं
हा, त्याच माणसाने द्यायच्या. आणि मुलं काल जरी मुलगा ज्याला मला आलं त्याचे सुद्धा एक किलो भाकर वाढवायची.
तर एक किलो भाकर वाढणार. तुमच्या घरात किती माणसं आहेत?
आमच्या घरात सहा माणसं आहेत, सात किलोच्या.
मग तुम्ही सात किलो दिले का?
धान्याचं वजन करायचं आणि धान्याचं वजन करून मग कोणत्या मोठ्या साईज असती, काही बाई काहींची लहान साईज असती, त्याच्यामुळं मग धान्याचं वजन करायचं आणि तेवढ्या तेवढ्या धान्याच्या भाकरी द्यायच्या.
हा, बरोबर. जेवढं जेवढं होतं तेवढ्या होतं. बरं. आणि काल आणि आज किती लोक जवळजवळ येऊन गेले असेल या ठिकाणी?
नाही नाही, मोठा बराच समाज असतो.
बरं, तुमच्या आमटी तयार होणार आहे त्या ठिकाणी जाऊया आणि तिथला पण काय जो आमटी किती किती किलो तयार आमटी यावर्षी किती लिटर तयार होणार आहे त्याचा पण आपण आढावा घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही पाहत राहा.
फार अतिशय सुसज्ज अशी या ठिकाणी व्यवस्था आहे. खालच्या खाली देखील एक माळा आहे, वरती एक माळा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी जेवणाच्या तिकडच्या साईडला आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी आमटी बनवण्याचं काम चालू आहे. आपण त्या ठिकाणी पाहण्यासाठी जाऊयात कशा प्रकारे या आमटी आमटी बनवली जाते, आमटी महाप्रसाद या ठिकाणी बनवला जातो. आपण या ठिकाणी पाहत असेल की जो आमटी महाप्रसाद बनवला जातो तो कशा प्रकारे बनवला जातात. खाली देखील एक माळा आहे आणि त्या ठिकाणी देखील हा आमटी महाप्रसाद बनवला जातो. आपण इकडे जर आलो त्या ठिकाणी हे जे मसाले आहेत हे मसाले या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एका कढईला हे सर्व मसाले वापरले जातात आणि मसाले या ठिकाणी ठेवलेले आहेत. आपण हे आमटी बनवण्यामध्ये व्यस्त झालेले आहेत. इकडे डाळ शिजते, ही डाळ शिजते ना, किती वेळ लागतो
हा, डाळ आहे. डाळीला एक तासभर साधारण, एक तासभर,
आणि आमटी बनवण्यासाठी आमटी बनवण्यासाठी किती वेळ लागतो साधारण?
नाही, अर्धा तास लागतो, अर्धा तास, अर्धा पाऊण तासात एक
एका एका कढईमध्ये एका कढईमध्ये किती लिटर आमटी असते?
पाचशे लिटर आमटी एका कढईमध्ये असते.
आता दोन दिवस या ठिकाणी यात्रा उत्सव चालू असतो. साधारण किती लिटर आपल्याला या ठिकाणी आमटी लागते?
सगळं सगळं आमच्या सहा पा- साठ कडांचं नियोजन आहे. सहा पंचे तीस हजार लिटर आमटी या ठिकाणी होणार आहे.
आणि साधारण किती किलो मसाला या ठिकाणी आपल्याला या यात्रे उत्सवासाठी लागत असतो?
मसाला म्हणजे जवळजवळ नऊ लाख रुपयाचा मसाला या यात्रेसाठी लागतो आम्हाला.
श्री क्षेत्र आणे येथे श्री रंगदास स्वामी महाराजांचा पुण्यतिथी उत्सव चालू असून हा उत्सव यावर्षी अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. लोकांचा उदंड प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे आणे येथील श्री रंगदास स्वामी महाराज पुण्यतिथी उत्सवानिमित्त भाविकांना दिला जाणारा आमटी महाप्रसाद. हा आमटी प्रसाद आमटी महाप्रसाद अतिशय प्रसिद्ध आहे. त्याचं कारण या आमटीमध्ये कांदा आणि लसूण अजिबात नसतो. विविध प्रकारचे वेगवेगळे मसाले असतात. यावर्षी दोन दिवस मिळून साठ कढायांचे नियोजन केलेलं आहे. एक कढई पाचशे लिटरची, याप्रमाणे साठ कढया म्हणजे जवळपास तीस हजार लिमटी तीस हजार लिटर आमटी या ठिकाणी भाविकांसाठी उपलब्ध केलेली आहे. या आमटीमध्ये जो काही मसाला होता त्या मसाल्याची नऊ लाख रुपयाची फक्त मसाल्याची खरेदी झालेली आहे. याच्यासाठी जे भाविक येतात त्यांना एक लाख भाकऱ्यांचं नियोजन केलेलं आहे. या भाकरी प्रति माणशी प्रत्येक घरातून एक किलोची भाकरी आणि त्या कुटुंबाकडून एक किलोची देवासाठी अशा प्रकारे भाकरी जमा केल्या जातात. तसेच आणि आणि पंचक्रोशीतील नळावणे, शिंदेवाडी, पेमदारा, काळेवाडी, गोडसेवाडी, भोसलेवाडी या गावांमधून भाविक मोठ्या प्रमाणे भाकरींचा, बाजरीच्या भाकरींचा प्रसाद या ठिकाणी आणून देतात आणि तो भाविकांना या ठिकाणी वाटप केला जातो. हे आमटी वाटप जे आहे ते पहिल्या दिवशी Samarth college Bangarwadi, Sardar Patel high school Ane यांच्या विद्यार्थ्यांमार्फत झालेले. तसेच आज मातोश्री शैक्षणिक संकुल यांचे विद्यार्थी या ठिकाणी कॉलेजचे आमटी वाटपासाठी येणार आहे. तसेच पोस्ट बेसिक आश्रम शाळा आणे यांचे विद्यार्थी या ठिकाणी येणार आहेत. आमटी तयार करण्यासाठी कुणीही आचारी बाहेर गावून किंवा आचारी आणला जात नाही. या ठिकाणी आमची दोन किचन आहेत. खालच्या किचनमध्ये श्री कोंडीभाऊ दादा दाते आणि वरच्या किचनमध्ये बाळासाहेब नामदेव दाते हे दोन आचारी आचार्याचं काम करतात. हे शेतकरी आहेत. आणि या ठिकाणी गावातील सर्व तरुण तरुण वर्ग आणि ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आमटी बनवण्याचं काम करतात स्वयंस्फूर्तीने. पहिल्या दिवशी रात्री बारा वाजता आमटी सुरू तयार करायला केली होती आणि ती काल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सतत आमटी तयार होते, साडेदहा पर्यंत. सकाळी खालच्या किचनमध्ये दोन कढाया पाचशे पाचशे लिटरच्या आणि वरच्या किचनमध्ये दोन कढाया पाचशे पाचशे लिटरच्या याप्रमाणे यावर्षी उत्सवाचा संपूर्ण जो काही खर्च आहे सात दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह आणि आमटीचा, तो मातोश्री शैक्षणिक संकुलचे श्री किरण शेठ आहेर व डॉक्टर दीपक आहेर या दोन बंधूंनी हा सर्व खर्च केलेला आहे. हा खर्च जवळपास सर्व कीर्तनकार महाराज, लाइटिंग असेल, म्हणजे प्रत्येक खर्च जो काही हप्त्याचा खर्च असतो तो सर्व खर्च या कुटुंबाने केला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक आले. पहिल्या दिवसापासूनच चार ते सात हजार या प्रमाणात भाविक आले. प्रत्येक कीर्तन झाल्यानंतर दर दिवशी महाप्रसादाचा या ठिकाणी भाविकांना लाभ देण्यात आलेला आहे. या आमटीमध्ये आज यावर्षी वेगळं असं नियोजन केलं होतं की दरवर्षी आम्ही चाळीसच हजार लिटर आमटी करायचो, परंतु अनेक भाविकांची अशी मागणी होती की बा आम्ही मोठ्या आशेने येतो, परंतु येथील गर्दी आणि परिस्थिती बघून आम्हाला तसंच जावं लागतं, आमटी मिळत नाही कारण बाहेर द्यायला बंदी होती, तर काहीतरी व्यवस्था करा. तर यावर्षी देवस्थानने दहा कढया जास्त करण्याचं नियोजन केला, परंतु त्या कमी पडत असल्यामुळे अधिक पाच वाढवल्या. कढयांचा सुद्धा खर्च या किरण शेठ आहेर आणि डॉक्टर दीपक आहेर यांनी दिलेला आहे. परंतु भाविकांना आमटी मोफत देण्याऐवजी गर्दीचं नियोजन करण्यासाठी किंवा तेथील काही वेगळा प्रकार होऊ नये म्हणून आमटीला जो काही मसाल्याला खर्च येतो त्याप्रमाणे भाविकांना आमटी देण्यात आलेली आहे. आणि अतिशय माफक दरात भाविकांकडे जर नेण्याची सोय नसेल तर त्यांच्यासाठी पाच लिटरच्या किटलीची सुद्धा ती किटली फक्त पन्नास रुपयाला याप्रमाणे व्यवस्था केली. आणि अतिशय उदंड प्रतिसाद, म्हणजे गावामध्ये आपण कुणाकडे जर चौकशी केली पाहुण्यांकडे तर काल अजिबात गर्दी झाली नाही. याचा परिणाम असा झाला, मागच्या वर्षी दोन महिलांचे सात सात तोळ्याचे दागिने चोरीला गेले होते. काल दागिने चोरी जाण्याचा एकही प्रकार घडला नाही. त्याचं मूळ कारण गर्दी कमी झाली. गर्दी कमी कशामुळे झाली? आमटी वितरणाची व्यवस्था झाली. आणि काल इथं रात्री दहा वाजेपर्यंत जेवण चालू होती. म्हणजे खूप लोकांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. आणि आज तर शनिवार सुट्टी आहे, आज सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येतील. या ठिकाणी जे काही आमचे ग्रामस्थ राबत असतात, तरुण मंडळी राबत असतात, हे फक्त आणि फक्त त्यांच्या योगदानातून सहकार्यामुळे हा उत्सव चालू आहे. धन्यवाद.
या कढईमध्ये पाचशे लिटरची ही कढई आहे, याच्यामध्ये अ, पाचशे लिटर आमटी तयार होते आणि आम्ही काल अ, पाचशे लिटरच्या अशी सा- सात हजार लिटर भाविकांसाठी आमटी अ, वाटण्याचं नियोजन केलेलं आहे आणि काल ही अशी सात हजार लिटर आमटी आम्ही वाटप भाविकांना केलेले आहे. आणि आज पण त्याच्यापेक्षा जास्त दोन ते तीन कढाया जास्त म्हणजे कमीत कमी आज दहा हजार लिटर अ, आमटी वाटपचं नियोजन आम्ही सर्व अ, भाविकांनी केलेले आहे.